त्या ठिकाणी होऊ शकतो. पण ज्याला आपण म्हणतो की दृष्टी, ज्याला आपण म्हणतो की दृष्टी, दृष्टी असणारा आमदार आपण निवडून दिला तर विकासाची कामं थांबत नाहीत, हे आपण असणारं लक्षात घ्या. अजिबात थांबत नाही. मला ह्याची जाणीव आहे की शरद पवारांनी इथल्या फळाच्या संदर्भातलं सांगितलं होतं की ज्या बिया आहेत त्याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड आहे. 15 वर्ष 20 वर्षापूर्वी ती होती. आता असताना PKVने नवीन फळ त्या ठिकाणी शोधलेलं आहे की ज्याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड नाही, पण त्याचा प्रचार होतो. सांगणं आहे की तुम्ही तुमचंच नुकसान करून घेताय, तुम्ही दुसरं कोणाचंच नाही नुकसान करत. इथे लढाऊ कार्यकर्ता आला, बोलणारा कार्यकर्ता आला की इथल्या असणाऱ्या अनेक समाजाला वाटतं की अरे हा आपल्या उरावरती बसेल का, आपल्या छाताड्यावरती बसेल का. आणि निवडून आलेला आपल्या छाताड्यावरती बसता कामा नये, आपल्या उरावरती बसता कामा नये, म्हणून काय कानचा खालचा असला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. आता कानातला खालचा असला तर तो हलकाच असतो, डोक्याने हलका असतो आणि विचाराने हलका असतो, तो काय बदल करणार आहे? मग बोंबलत बसायचं, आम्ही ह्याला निवडून दिला, त्याला निवडून दिला, काय बदल केला, काय बदल केला नाही, आणि कोणाला दोष देत आहे. आणि म्हणून मित्रो, माझं असणारं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की वंचित बहुजन आघाडीने दिलेला उमेदवार वाघपांजर यांची दृष्टी आहे, तरुण आहे, समाजासाठी काम करू इच्छितात, आपण एक त्यांना संधी द्या, हे माझं असणारं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी. येता येता मला 2-4 मुस्लिम समाजाचे फोन आले आणि हमने क्या करना, त्याला जे सांगायचं ते मी सांगितलं, पण आपल्यालाही सांगतो. मुस्लिम समाजाने एक लक्षात घ्यावं की दंगल करायचं असेल आता तर एक तर मशिदीचा वापर केला जातो किंवा मोहम्मद पैगंबरांचा वापर केला. त्यांच्या विरोधात असताना पाहिजे ते द्यावं. आपल्याला माहित आहे, नुपूर शर्मा नावाच्या असताना महिलेने काही वक्तव्य केलं होतं. इथे दंगलही झाली अमरावतीमध्ये.
अरे ओय, चुप राहा एकदम.
ज्या कुठल्या देवाला आपण मानतो त्याच्या विरोधात जर कोणी अशब्द काढला तर आपल्याला असताना जिवारी लागतं आणि मग आपल्याला पाहिजे ते करतो, अशी असणारी परिस्थिती आहे. मी या सगळ्या मुस्लिम समाजाला सांगू इच्छितो, मी मुस्लिम समाजाला असताना सांगू इच्छितो आपल्या सगळ्यांना, हे घडत राहणार, तुम्हाला भडकवलं जाणार. आप ऐसे ही हो, ह्या स्टॅम्प मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होणार. इससे अगर बाहेर निघाला, याच्यातून बाहेर पडायचं.